जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
सियावर रामचंद्र की जय.
चला शिवाजीराव पुढे तिकडे. चलो ठीक आहे, चलो thank you.
आता चला सगळे पहिले चल चल चल, हे इधर इधर जाएंगे सर, इधर जाएंगे ना.
एक कुठे अजिंक्य मागवून
आपली अडचण दूर झाली बघ. हा कुठे जाणार इकडे?
मी गिफ्ट देतोय ते आपल्या घरी.
कार सेवकाची यादी आमच्याकडे तयार आहे. त्यापैकी आता किती येतील ते उद्या बघू, पण आमचे निरोप त्यांना गेलेले आहेत.
विजयसिंग झाला जे आहेत, त्यावेळेस माझ्या वडिलांबरोबर गेले होते.
विजयसिंग झाला कार सेवक आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांनी गेले होते, त्यांनी यादी पण तयार केलेली
गेले होते ते.
तर त्या एकूण असा हा एकूण भरगच्च कार्यक्रम आहे. पंधरा दिवस कार्यक्रम आमचा उद्या आहे आणि परवा बावीस तारखेला या सर्व मंदिराला भेटी आणि त्या भागातील कार्यक्रमाला नागरिक उपस्थित राहणार आहेत. आपण सर्व पत्रकार बंधू आपण इथं आलात, आपले धन्यवाद. आणि आपल्या प्रसिद्धी माध्यमातूनच हे परत बाकी ठिकाणी पोहोचणार म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण हा ज्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपल्या पत्रकार वर्तमानपत्रात द्यावी हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. आजही आम्ही एन वनच्या गणपती मंदिर आणि इतर आठ मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम केलेली आहे. उद्या पण अजून आठ ठिकाणी ती स्वच्छता मोहीम पण आहे. म्हणजे एकूण सगळे काम चालू आहे. त्याचबरोबर एक थोडीशी माहिती करेक्शन राहिली होती की उद्या या ठिकाणी यज्ञ हवनकुंड पण होणार आहे, पण संत पूजन पण होणार आहे आणि कारसेवकांचा सत्कार पण होणार आहे. म्हणजे एकूण आपल्या भागातील संतपूजन हे तीनशेच्या वर म्हणजे साडेतीनशे मंदिरातून नोंदणी बऱ्यापैकी आम्ही केलेली आहे आणि ते संतपूजन आम्ही तो उद्या करणार आहोत. आणि जे कारसेवक मोर्चे साहेब साहेबांसोबत त्यांनी नेतृत्व केलं, त्यांच्यासोबत जे कारसेवक होते ते आज आहेत, त्यांना आपण बोलवलेलं आहे आणि त्यांचा पण सत्कार या व्यासपीठावर होणार आहे. तरी आपण सर्वांनी साहेब साहेबांच्या वतीने विनंती करतो.
नाही झालं, आम्ही सगळ्यांना निरोप दिले.
सगळ्यांनी निरोप
काही ग्रामीण भागातले, काही शहरातले.
किती त्यांनी दोन रथाची योजना केली, दोन रथ तयार केलेले आहेत आणि त्याच्यावर मोठ्या असा त्यांचा आता थोड्या वेळातच त्याचं उद्घाटन करून ते इथून जाणार आहे. तर त्या मूर्त्या फटाक्याची व्यवस्था आणि सगळी व्यवस्था ते झालेली आहे आणि नागरिकही त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित तयार झालेल्या आहेत आणि तीस मंदिरामध्ये वितरित केल्या जात आहेत. एकूण फक्त जे वाराची जी संकल्पना होती ती त्यानुसार ज्या कार्यक्रम चालू झाले तर उद्याचा कार्यक्रम आणि गेल्या पंधरा दिवसापासून बावीस तारखेला सकाळी अकरा ते दीड जे अयोध्येमध्ये रामलल्लाचं स्थापना होत्या भागातील तीस मंदिरामध्ये तीस मंदिरामध्ये एल डी शो साऊंड सिस्टीमची व्यवस्था.
सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. या अभंगाप्रमाणे स्वर्गीय मोरेश्वर सावे साहेब यांनी कार सेवा करून कार सेवकांना जी संधी उपलब्ध करून दिली होती.
कारसेवकांना संधी उपलब्ध करून दिली, त्यांच्यासाठी जी काही सेवा केली, त्याप्रमाणेच जे कार्य सावे साहेबांनी, मोरेश्वर सावे साहेबांनी केले त्याचप्रमाणे स्वतः अतुलजी सर पण करत आहेत. याच्याच पुढे अजिंक्य सावे सर आणि अनुराग सावे, म्हणजे आपण जे म्हणतो शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, तर मोरेश्वर सावे साहेबांनी ज्याप्रमाणे धर्मवीर कार्य केलेलं आहे तेच सावे साहेब अतुल सावे करतायत आणि त्यांचे मुलं देखील, ते दोन्ही पुत्र देखील इथे अहोरात्र सगळं कष्ट घेऊन या पूजेसाठी इथे उपलब्ध राहून आम्हाला सगळ्या गोष्टी अगदी उपलब्ध इथे करून देत आहेत. चालेल.
त्यांचा प्रसन्न चेहरा स्पर्धा करणारा आहे. श्रीरामाचे शरीर निरनिराळ्या अलंकारांच्या शोभेने झळकत आहे. मोठ्या जटांमुळे त्यांचा चेहरा सुशोभित झालेला आहे. कोटी प्रविस्तरम एक.
तो त्याच्यावर बोलेल आणि त्याने खूप
माझं नाव शेखर कातनेश्वरकर. आज या ठिकाणी आपण तीन गोष्टींच्या तीन गोष्टी आहेत. हा एक भव्य असा एक मंदिराचं दर्शन अयोध्येच्या प्रतिकृतीचं आपण या ठिकाणी सगळ्यांना त्याचा आपण दर्शनाचा लाभ देतोय.
एवढा मोठा झाला पण डोकंच नाही आलं याला.
दुसरी गोष्ट, रामाचा, अयोध्येचा आणि आतापर्यंतचा राम मंदिराचा जो प्रवास आहे त्याचा जो इतिहास लेझर.
विवेक बस वरती, शिवाजीराव यावरती आले का?
असं आहे का? बरोबर.
भैया बसले म्हणजे सगळा मीडिया आला. ओ मकरंदजी नमस्कार. भारत देशामध्ये पाचशे वर्षापासून श्रीरामाचं मंदिर व्हावं ही सगळ्या जनतेची इच्छा होती, पण दोन हजार चौदामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी आल्यावर त्यांनी सर्व भारतीयांचं जे स्वप्न होतं की भारतामध्ये राम मंदिर झालं पाहिजे, त्यामध्ये लक्ष घातलं. कोर्ट कचेरी असेल, जे काय असेल त्याच्यामध्ये लक्ष घालून दोन हजार वीसमध्ये राम मंदिरचं काम सुरुवात झालं आणि जानेवारी बावीस तारखेला दोन हजार चोवीसमध्ये माननीय मोदीजींच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं, रामलालाचं आगमन होणार आहे आणि राम मंदिराचं दर्शन सुरू होणार आहे. आणि त्यानिमित्तच म्हणून आम आम्ही मागच्या अठरा दिवसापासून प्रत्येक वॉर्डामध्ये जे लेझर शोच्या माध्यमातून सर्वांना राम मंदिराबद्दल माहिती देत होतो आणि कार्यक्रम जो आहे आमचा आता उद्या आम्ही एकशे आठ कुंड जसं अयोध्येमध्ये होम हवन होणार आहे त्याच पद्धतीने इकडे पण आम्ही होम हवन करतो आहे आणि एकशे आठ कुंडवर जवळजवळ चार लोक प्रत्येक कुंडवर या पद्धतीमध्ये चारशे बत्तीस लोक उद्या हवनमध्ये बसणार आहेत आणि त्या माध्यमातून हवन पूजा करून रामलालांचं आगमन आम्ही अतिशय उत्साहात आणि त्याचं स्वागत करतो आहे. त्याच पद्धतीने बावीस तारखेला आमच्या मतदारसंघातील जवळजवळ तीस मंदिरामध्ये आम्ही रामलालाची मूर्ती आम्ही तिकडे स्थापित करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी लेझर आपला एल ई डी स्क्रीन लावून जो कार्यक्रम जो अयोध्येत होणार आहे तो लाईव्ह सगळ्यांना तिकडे बघता येणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं हीच या ठिकाणी मी उद्याच्या होम हवनमध्ये राजीव गांधी नगर एन फाईव्ह या मैदानात सगळ्यांनी सहभागी व्हावं, दर्शन घ्यावं आणि बावीस तारखेला आपल्या आपल्या भागातील ज्या ज्या मंदिरामध्ये सगळीकडे आज जे मंदिरात रामलालाचं पूजन होणार आहे आणि एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला सगळा लाईव्ह तीन तासाचा पूर्ण कार्यक्रम बघता येणार आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हावा ही सर्व नागरिकांना मी विनंती करतो. आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या सर्व नागरिकांना आज रामलालाच्या आगमनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
पण राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्याकडे कसं बघता?
मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, जे खरे भक्त आहेत त्यांना सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. ज्यांनी कधी राम मंदिराच्या विरुद्ध बोललं असेल त्यांना आमंत्रण मिळालेलं नाही आहे. ते त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की आपल्याला का मिळालं नाही. ज्यांनी राम मंदिराला विरोध केला त्या लोकांना आमंत्रण दिलेलं नाही.
खरं तर खूप मोठा जल्लोष हा संपूर्ण देशामध्ये होतोय. आज शहरामध्ये सुद्धा अशी तयारी केली जाते. पोलीस प्रशासनाशी काही तुमची बातचीत झालेली आहे? कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न.
कुठल्याही कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये अडचण येणार नाही. आम्ही अतिशय शांतपणे हा जल्लोष करणार आहोत आणि सर्व नागरिक यामध्ये स्वतःहून उत्स्फूर्त म्हणून सगळे काम ह्याच्यामध्ये उत्साहित घरात दिवाळी साजरी करतात त्या पद्धतीने आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. घरी दिवे लावणार आहोत, आकाशकंदील लावणार आहोत, लायटिंग करणार आहोत, सर्व मंदिरावर लायटिंग होणार आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यथा येणार नाही. धन्यवाद. चलो.